नमस्कार, मी तेजस्विनी गायकवाड. ताजा हालात न्यूज लाईव्हमध्ये आपले स्वागत. आपण पाहत आहात ताजा हालात न्यूज लाईव्ह. देगलूर डिजिटल अभ्यासिकाच्या माध्यमातून चार विद्यार्थ्यांनी घेतली यशस्वी झेप. माजी नगर अध्यक्ष मोगलाजी अण्णा सिरसेटवार यांनी नगर परिषदेच्या माध्यमातून अत्याधुनिक सुविधांनी युक्त अशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डिजिटल अभ्यासिका काढून विद्यार्थी व विद्यार्थिनीसाठी स्वतंत्र व्यवस्था, आवश्यक असणारी पुस्तके, बैठक व्यवस्था उपलब्ध करून दिली. याचा लाभ विद्यार्थ्यांना झाला. तसेच त्यांनी मिळालेल्या सुविधेचा सदुपयोग करीत स्पर्धा परीक्षेत यश मिळवले. माजी नगर अध्यक्ष मोगलाजी अण्णा सिरसेटवार यांनी आर्थिकदृष्ट्या मागास गोरगरीब विद्यार्थी जिल्हाधिकारी, तहसीलदार व इतर उच्चपदीय अधिकारी तयार झाले पाहिजेत या उद्देशाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डिजिटल अभ्यासिकेची निर्मिती केली होती. त्या कार्याचे आज फलित झाल्याचे अभ्यासिकेतील चार विद्यार्थ्यांनी दाखवून दिले. देगलूर रहिवासी सचिन मारुतीराव कडलवार यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत राज्यात प्रथम स्थान मिळवत सहकार विभागात सहाय्यक सहकार अधिकारी पदासाठी निवड झाली आहे. तसेच श्याम मलकन्ना भंडरवार, नागेश यल्लप्पा निमलवार व राहुल शंकरराव गुडलावार या विद्यार्थ्याची कर सहाय्यक पदासाठी निवड झाली आहे. चारही विद्यार्थी मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंबातील असून देगलूर महाविद्यालयातून पदवी प्राप्त केली आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष मोगलाजी अण्णा सिरसेटवार यांचे व देगलूर नगर परिषदेचे या विद्यार्थ्यांनी आभार मानले. तसेच गंगाधर चिंतलवार, संतोष मोतकुलवार, नितेश पाटील, रुपेश पाटील भोकेसखेडकर, गोविंद औलवार, मनोज लाईनवार, मकसूदभाई आदी जणांची यावेळी उपस्थित होती. मोगलाजी अण्णा सिरसेटवार यांनी एक महिन्यापूर्वी जिल्हा परिषद शाळेत महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध प्रबोधनकार वसंत हंकारे यांच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. आजकाल मुले मोबाईलच्या व्यसनात खूप बुडालेले आहेत. त्यामुळे मुलामुलींमध्ये जे बदल होतात ते बदल आणि त्याचे आई-वडिलांवर, कुटुंबावर होणारे परिणाम या संदर्भात हे प्रबोधन होते. या कार्यक्रमाला संपूर्ण देगलूर तालुक्यातील पालक आणि मुलांची उपस्थिती होती. माजी नगराध्यक्ष मोगलाजी अण्णा सिरसेटवार यांच्या कार्यकाळात जेवढा विकास झाला तसा विकास आजवर झाला नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका, स्मशानभूमीचे बांधकाम, बाबासाहेब आंबेडकर पुतळा, अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा, स्वातंत्र्य सैनिक मार्ग, कर्नल अब्दुल हमीद स्मारक अशी अनेक विकास कामे मोगलाजी अण्णा सिरसेटवार यांच्या कार्यकाळात झाली. मोगलाजी अण्णा सिरसेटवार यांनी गोलेवार आणि मुनुरवार तसेच इतर जातीधर्मात एकता निर्माण करण्याचे काम केले आहे.
मोगलाजी अण्णा सिरसेटवार यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच आमच्या ताजा हालात न्यूज लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. ताजा हालात न्यूज ब्युरो, नांदेड.
चार विद्यार्थी पास झालेले आहेत आणि या विद्यार्थ्याचं नाव आहे भंडारवार श्याम व तसेच कडलवार सचिन व राहुल गुडलावार, नागेश निमोलवार. हे चार विद्यार्थी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डिजिटल अभ्यासिकामधून अभ्यास करून दिवस रात्र या मुलांनी मेहनत केली आणि देगलूरचं नाव या पूर्ण महाराष्ट्रात गाजवलेले आमचे लहान सर्व बंधू या ठिकाणी देगलूर शहराचं पूर्ण नाव गाजवले. या ठिकाणी असेच आणखी मुलं देगलूर शहरातून मुली असेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगातून आणखी मुलं मुली घडावं असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना मी विद्यार्थ्यांना, आमच्या बंधूंना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.